दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी शिंदोडी येथील लोकनेते माननीय श्री दौलतनाना शितोळे साहेब, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटना यांच्या निवासस्थानी माळशिरस तालुक्यातील जय मल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जय मल्हार क्रांती संघटनेच्या भूमिकेविषयी सविस्तर चर्चा झाली. जय मल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनाही महायुतीच्या माध्यमातून नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे असं मत यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. तसेच जय मल्हार क्रांती संघटना ही भाजप महायुतीचे घटक पक्ष आहे. महायुती घटक पक्ष म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, ग्रामपंचायत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून जागा मागणार असून सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असून फोंडशिरस जिल्हा परिषद गटामधून श्री उमाजी भाऊ बोडरे तसेच वेळापूर पंचायत समिती गणामधून सुनील काकासाहेब जाधव यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी अग्निनाथ बापू चव्हाण, अजित शिरतोडे, बाळासाहेब चव्हाण, पंकज बोडरे, राहुल चव्हाण, सोमनाथ बोडरे उपस्थित होते.